बीड मधील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला बावीस दिवस पूर्ण होतात या संपूर्ण घटनेचा जे छाडा लावण्याचं काम जे आहे ते बीडचे आणि आष्टी विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार सुरे दश यांनी पहिल्यापासून सभागृहामध्ये असेल किंवा खालच्या पातळीवरती असेल आणि ग्राउंडवरती असेल आवाज उठण्याचं काम जे आहे त्यांनी केलेलं आहे त्यांनी पुन्हा आज एकदा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे भेटीमध्ये काय घडलेलं आहे मी तेच जाणून घेणार आहे अण्णासाहेब पहिल्यापासून तुम्ही घटनेचा संपूर्ण छाडा लावताय घटनेला बावीस दिवस पूर्ण होतात मात्र कोणत्या तपासाला वेगळ्या त्यांना पाहायला मिळते काही आरोपींचे खाते देखील घोटलेले आहे तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे हे पहा आरोपींची खाती सीज करण्याचा ऑर्डर माननीय मुख्यमंत्री महोदय दिलेले त्याच्यामुळे त्या लोकांचे धाबे आता दामाणलेले आहेत ते आता बकरी किंवा अशा पद्धतीने चालू आहे परंतु जनतेचा बीड जिल्ह्यातील जनतेचा आणि महाराष्ट्राचा विश्वास हा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावरती आहे आणि मी जे इथे गेलेलो होतो की बाराशे तेराशे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती रिवाल्व्हरचे लायसन्स ते कशा काय बीड जिल्ह्यामध्ये दिले हे तर रिवाल्व्हर परमिशनचे झाले यांना कोणाच्याशी शिफारशी कोणी सांगितलं कोणत्या एस ने याला देऊन टाका असं म्हणलं म्हणजे जेणे फुटाने वाटावेत तसे यांनी पिस्तोलचे लायसन दिलेले आहे त्यामुळं या अधिकारी सुद्धा आता ज्यांनी हे असे लायसन्स दिले ते म्हणजे चौकशीच्या कार्यकक्षेत येतील आणि त्यांना घ्यावं अशा प्रकारचे सुद्धा विनंती मुख्यमंत्र्यांना करणार कायदा व सुरक्षेच्या दृष्टीने बीडचे पालकत्व जे आहे ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशी मागणी केलेली आहे मी आताही मागणी करतो की हे स्वतः सरळ जर व्हायचं असेल आणि सीएम साहेब जर आले ना तर हे दोन महिन्यात सगळं सर म्हणजे सफायाच होईल सरळ होईल आणि कुठेही लोकांना कशाही बाबतीत विहिरीला पैसे शेत तलावाला पैसे तुम्हाला सांगतो गाय गोठ्याला पैसे कशालाही पैसे त्या सवय लागेल हे हो कंत्राटी कर्मचारी एवढे म्हणजे बे, बेमरतपणे वागतायत काही काही जणांच्या ते माहिती काढली की हे एपीओ डीटीओ केटीओ पीसीओ यांचे पाच पाच कोटीचे फ्लॅट झाले पुण्या मुंबईला सरपंच जागेवर काम करणारे जागेवर आणि नको तेच लाले लाल झाले अशी काहीशी परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये इथं झाली म्हणजे दहा पेक्षा पाच वर्षामध्ये सगळ्यात भयानक परिस्थिती मागच्या पाच वर्षामध्ये झालेली मनरेगाच्या बाबतीत या सगळ्यांना जर सरळ करायचं असेल तर मुख्यमंत्री हेच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असले पाहिजे आणि साहेब जर आले तर बाकीचे बी जे डेव्हलपमेंट आणि पुन्हा अजून काम आणल्याच्या नंतर आडवा आडवी जिरवा जिरवी याची जिरवा त्याची आडवा त्याचेच आडवा त्याच जिरवा हे जे धंदे चाललेले त्याला कुठेतरी ब्रेक लागेल म्हणूनच मी म्हणतो की ही केस ही केस सुद्धा स्ट्रॉंगली त्या ठिकाणी तपासली जाईल आणि न्याय जो आहे खरोखर तो न्याय जर संतोष देशमुखांना मिळायचा असेल तर साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री पाहिजे समोर मागणी करताय तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलात भेटलातो नाही मी आतापर्यंत भेटलेलो नाही परंतु मी काल पासून वेळ मागितलेले कदाचित मला उद्या किंवा परवा वेळ मिळेल साहेब जे वेळ मला देतील त्या पद्धतीने मी जाईल कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत प्रचंड लोट त्यांच्याकडे आहे त्यातूनही जर संधी दिली त्यांनी साहेबांच्या पुढे जाऊन किती वेळ बोलायचं असतं दोन मिनट तीन मिनिटं प्रत्येक आमदाराला फार फार तर पाच मिनिटं मिळतात तेवढ्या वेळेत जाऊन साहेबांशी मी कि साहेब काही करा विशेष बाप विशेष बाप आमचा जिल्हा खूप चांगला आहे खूप चांगला आहे परंतु सेन्सिटिव्ह आहे ह्याला खोट जमत नाही आणि लोकांनी मतही चांगले दिलेत एक जागा स्वतः बाकी सगळ्या जागा ज्या ते भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला दिलेले त्यामुळे या जिल्ह्यावरती म्हणजे लोकांनी मत दिले तर लोकांनी बोज बी भरपूर टाकलायत आणि हा बोजा उतरायचा असेल तर साहेबच पालकमंत्री असतील दारूबंदी विभाग असतील एक्साईज विभाग किंवा प्रत्येकी जिल्हाधिकाऱ्यांकडे काही गैरबार्स संदर्भात लायसन्स काही अर्ज केलेले त्यांचे बिहर चालू असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते आणले पाहायला गेलं तर बीडचे पालकत्व जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जायचे मांडावा अशी एकंदरीत मागणी जी आहे ती हे सुरेश देशांनी मांडलेली आहे त्याचबरोबर आज मी माध्यमांसमोर ही माहिती मां मांडलेली मात्र त्यांची भेट घेऊन ही देखील माहिती मी त्यांच्या समोर मांडणार आहे आणि येणाऱ्या तुम्ही बीड जिल्ह्याचा पालक होतो अशी मागणी करणार आहे मुंबई त्यासाठी योगेश काशिद बीड